नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा व्लॉगमध्ये. आज आपण जातो भिरवंड्याच्या सड्यावरती असलेला एका सुंदर सिद्धगणेश मंदिर या ठिकाणी. ह्या देऊळ एकदम सुंदर एका सड्यावरती असल्यामुळे पूर्ण शांतता आणि सगळीकडे सुंदर असा निसर्गरम्य वातावरण असतं थंयसर. खूप पाऊस असलो तर एकदम धुक्या वगैरे असता. आम्ही बाहेर पडलो, जराशे पुढे गेलो. ह्यो रस्तो आमच्या बोरगाव्यातलो असा. आम्ही काय गाडयेत गाणी लावक नाही होता, पण नंदून आमच्या स्वतःच गाणी म्हणा सुरुवात केल्या. ह्यो आमचो पांडको. ह्याची आज पहिलीच फेरी होती गाडी असून जावची, त्याच्यामुळे ताका समजत नाही आता नेमकी गाडी कशी चलता, खंयसून जाता, काय होता, कांयच कळत नाही होता. तुम्ही जर कणकवलीवरनं येत असलास तर कसाल पुलावरनं तुमका उजवीकडे वळान सरळ जावचा. ह्यो रस्तो आपलो हिवाळ्याक जाणारो रस्तो, पण आपल्याक हिवाळ्याक जावचा नाही. जरासा पुढे गेलात काय तुमका परत एक उजवीकडे जाणारो रस्तो दिसतलो. त्या रस्त्यावर तुमका एक मोठा गवारेड्याचं चित्र दिसतला. तो रस्तो जाता ओसरगाव, मळेवाडी आणि सडेवाडी. ह्यो बोर्ड दिसलो त्या बाणाच्या दिशेन तुमका जावचा. पुढे आम्ही गेलो ह्या मस्तपैकी झाडाझुडपाच्या रस्त्यान. लोकांची घरा पण दिसतात ह्या रस्त्याक. रस्तो एकदम लहान असा, रस्त्याची कंडिशन पण थोडीशी खराब आहे. खड्डे खड्डे असत, वळणा वळणा असत, त्याच्यामुळे सावकाश जावा. रहदारीचो रस्तो हा, लोका येत राहतात. पुढे अशीच मस्तपैकी झाडा, घरा आणि आपण जंगलातनं जातो. जरासा पुढे गेल्यावर लोकांचे माड सुद्धा दिसले आपल्याक. अजून पुढे गेल्यावरती तुमका एक छोटंसं चढाव लागतलो. त्याच्या आधी एक मुचंडी फार्म म्हणून एक बाग लागतली. ही खूप जुनी बाग हा. त्यांची मस्तपैकी कलमा बिलमाची झाडं असत, खूप फळा बिळा असत त्यांची. खूप जुनी बाग हा. त्यांच्या थंयसून गेलास का एक चढाव लागतलो तुमका. ही ती बाग हा मुचंडीवाल्यांची. त्यांनी सोलर पॅनल पण लावलेली आहे, सोलर पंप लावलेली आहे. जरासं पुढे गेलास काय लागतलो तुमका एक चढाव. हय थोडोसो रस्तो खूप खराब हा. चढाव संपल्या संपल्या तुमका लागतलो ह्यो मळेवाडीचो सडो. ओसरगावचो सडो हा ह्यो. ह्या सड्यावरसून तुमका परत थोडोसो चढाव लागतलो. ह्यो तर रस्तो अक्षरशः खराब झालेलो हा. म्हणजे आमची गाडी एकदम अशी घाडगुड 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 करीत चढावती. तुमका दिसत असाच कसला ऊन पडलेला. संध्याकाळी चार वाजता आम्ही घरातनं बाहेर पडलेलो.
गाडी कशी हलता ती तुमका दिसता, त्याच्यामुळे समजान जावा की रस्त्याची कंडिशन काय हा ती. चढाव संपल्या संपल्या तुमका आता परत एकदा डावीकडे वळायचा. ह्यो रस्तो जो हा तो अगदी ऑफरोडिंग केल्यासारखे हा. ऑफरोडिंग म्हणजे काय, जर जंय रस्तोच नसता थंयसून तुमका जावचा. मातीचो रस्तो हा, पूर्ण लाले लाल मातीचो रस्तो. पावस आम्ही गेलो तेव्हा पाऊस नाही होतो, त्याच्यामुळे थोडासा थोडासा पाणी होता सगळीकडे. जर खूप पावसात इलास तर चिखल आणि सगळं रेवो असता रस्त्यावरती. अशीच वळणा बिळणा थोडा दिसला आमका डॉब. डॉबातनं हळू गाडी घेऊन आम्ही गेलो. बायकोक आम्ही पुढे पाठवलेलं आहे, त्याच्यामुळे हळू एकदम पुढे गेलो. पुढे गेल्यावरती परत एकदा रस्तो खडबडीत खडबडीत आणि खडबडीत. सड्यावरती तुमका कातळ दिसतला, कदाचित तिकडे काहीतरी कातळ शिल्प पण असू शकतात, पण आपल्याला काय तेवढी माहिती नाही. परत ह्या डंपरांच्या चिरेखाणीवर जाणाऱ्या वाट्यांवरसून आम्ही गाडी घेऊन हळूहळू हळूहळू जातो पुढे. तुमका दिसत असत रस्त्याची कंडिशन, त्याच्यामुळे सावकाश जावा. टू व्हीलरवरसून गेलास तरी पण तुमका हळूच जावक होया. जरासं पुढे गेल्यावरती मस्तपैकी सगळीकडे हिरव्या हिरव्या गार होता. पाऊस संपत इलो हा, त्याच्यामुळे थोडंसं रान सुकता सुकला सुद्धा हा कराड. ह्या कराडातून एक मातयेचोच रस्तो जाता ह्यो. जसे जमतीत तसे आम्ही थांबान व्हिडिओ केलो थोडे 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 थोडे. पठारावरनं थोडासा पुढे गेलास काय तुमका उजवीकडे देऊळ दिसतला. थंयसून तुमका परत उजवीकडे वळाचा. उजवीकडे वळलास काय असो सरळ रस्तो दिसतलो, अगदी सरळ जायचा. थंयसून पुढे गेलास काय मस्तपैकी दोन टायरांची लाईनी दिसतले, त्याच्यावरसून बरोबर गाडी घेऊन आम्ही पुढे गेलो. पप्पा आमचे गाडयेत बसान कंटाळलेले. रस्ता बघा देऊळ. आमचे पप्पा पूर्णपणे कंटाळलेले गाडयेत बसान, तरी पण ते म्हणाले थांब मी आता येते चलत. त्याच्यामुळे ते बघा पप्पा चलतात पुढे. गाडयेत बसान बसान कंटाळलेले, लय खड्ड्याचो रस्तो होतो. हा बघा तुमका देऊळ दिसता. देवळाच्या अगदी देवळापर्यंत गाडी जाता. देवळाच्या एका साईडला तुम्ही बघितलं असं लांबच्या लांब लांबचे लांबचे डोंगर दिसतात.
गाडी लावलो आम्ही आणि देवळाकडे प्रवेश केलो. देवळाकडच्या बाजूकच एक मोठं सभामंडप हा, थंय नाटकां पण असतात. मोठो उत्सव असता मागे गणेश जयंतीक. ह्या असं देऊळ, देवळाच्या पुढे मस्तपैकी बांधकाम केलेला हा. छोटंसं उंदीर असा बाहेर. देऊळ बंद होता त्याच्यामुळे माका काय मूर्तीचो पूर्णपणे असो व्हिडिओ करूक गावलो नाही. आपल्याक दिसता एकदम छोटीशी मूर्ती देवळाची, गणपती बाप्पाची मूर्ती हा, एकदम सुंदर असं पूजा केलेली आणि मस्तपैकी पूजा करून फुला वगैरे घातलेली. मग आमच्या पाणग्या गेला फिराचा ताल, बायको चालली या पाणग्या घेऊन फिराक. बाजूकाच एक व्हाळ हा मस्तपैकी, थंयसर बसलेली ही मजा करीत. ह्या पाणी असा देवळाच्या बाजूकच. ह्योच व्हाळ जरासो खाली गेलो काय एक सुंदर धबधबो हा तुमका, पण आम्ही काय तिकडे जाऊक नाही. ची बायको म्हणता मी बसते पाण्यात पाय घालून. पाण्यात मासे तर नाही होते, नाही तर तुमका माशाचो व्हिडिओ दाखवला असो. ही आमची गाडी, त्याच्या बाजूक देऊळ, आई पप्पा बसलेले गजाली मारीत. देवळाच्या थंयसर बाहेर गेलास काय मस्तपैकी एकदम सुंदर असं लोकेशन तुमका दिसता. असं डोंगर, सगळे डोंगर लांब लांबचे डोंगर दिसतात. आता माका माहिती नाही नेमके खयचे खयचे डोंगर असतील ते. संध्याकाळी झालेली होती, मस्तपैकी वातावरण झालेला होता. तुमका दिसत देऊळ कसला भारी दिसत होता आता लांबसून. ह्या बघा, ह्या देऊळ असा, ह्यो कळस असा, पाठीमागे सूर्य मा मावळतीकडे झुकलेलो असा. दर्शन वगैरे घेऊन आम्ही आता निघालो परतीच्या प्रवासात. देवळाकडनं बाहेर पडायची तयारी केलो आम्ही.
हो.
चंद्र पण दिसत होतो छोटंसं. संध्याकाळी मस्तपैकी वातावरण झालेला. आम्ही निघालो घराकडे. वाटेत आमका दिसली टिटवी, ती बघा बारकीशी टिटवी
रात्रीचा आरडता कोणतरी दिसला बिसला काय.
आमच्या गाडीच्या पुढ्यातच होती ती. व्हिडिओ आवडलो असत तर कमेंट, लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करूक विसरा नको. Thank you.